तर मित्रांनो, आताशी आपल्याकडे गावाकडे ना बरेचसे लोकांना खळी करूक लागले आहेत, त्याचबरोबर मांडव घालूक लागले आहेत. तर इकडे बंडू, अश्वादा आणि बाळू इकडे खळ्याची तयारी करतात, म्हणजे मांडव घालतात. तर वरच्या काळात ना मित्रांनो, ह्यो आमच्या गावचो खालच्या मळ्याचो तुमका असो नजारो दिसता. तर समोर रत्नागिरी चालू होता मित्रांनो. जर नदी क्रॉस केलाच ना आपली शुक नदी, तर रत्नागिरी जिल्हो चालू होता आणि या साईड का सिंधुदुर्ग. काय? तर आताशे सगळीकडे तुमका आता असा दिसतला. तर खळा बनवताना त्याच्यानंतर इकडे मांडव. तर मित्रांनो, ह्या आमच्या वाडीचा मांडखळा असा. तर इकडे बघतास तुम्ही, खळा केला ना तर इजू आता इकडे चोप देत होतो.
अजून मग काम चालू आहे खळ्याचा.
हा.
असं सांग त्यांका.
मीना बघताला ना.
होय, अरे मी ना सगळा सांगता म्हणा, जेव्हा म्हणा आठवण येता मग गावची म्हणा, सगळा दाखवता म्हणा.
सुप्रभात मित्रांनो, नमस्कार. मी मराठी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ऑलमोस्ट तर मार्गशीर्ष महिनो संपत इलो आणि आज लास्टचो गुरुवार असा. तर त्याच्यामुळे कसं माहीत आहे, आपण गावी आव आणि गावी कसं असतं माहीत आहे, प्रत्येक सुवासिनी मित्रांनो आपल्या घरी घट ठेवतात आणि त्याचबरोबर काय काय सुवासिनी मित्रांनो कुवारणी पूजन करतात. तर त्याच्यामुळे आज तुमका आजच्या ह्या ब्लॉगमध्ये आपल्या गावाकडे कुवारणी पूजन कसा करतात ते हे तुमका मी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर पल्लू, त्रिशा, जयू मुंबईकर. तर पल्लून पण आज घट ठेवणार आहे गुरुवारचो. तर लास्ट गुरुवार असल्यामुळे तर आज घट ठेवील. तर आपण तिकडे मिस करणार आहोत त्यांका पण आणि माका पण ती लोक मिस करतील. पण ठीक आहे, तर चला जास्त वेळ न घालवता आता वाजलेत नाही म्हटलं तर 9 वाजलेत. तर आता आपण जाणार आहोत आपल्या जुन्या घरात. तर तिकडे कुवारणी भरणीचो कार्यक्रम आहे त्यांच्याकडे, त्याचबरोबर शिल्पावाहिनीकडे पण. तर तुमका मी ह्यो पूर्णपणे दाखवणार, कारण आपल्या गावाकडले मित्रांनो ही परंपरा असतात, रीतिरिवाज असतात, तर त्याच्यामुळे हे आपण जोपासूक हवा आणि पुढच्या पिढीक पण ता समजूक हवा. तर त्याच्यामुळे चला आपण पटापट जाऊया तयारी करून डायरेक्ट मांडावर. तर आम्ही आता इलाव जुन्या घरात. तर जुन्या घरात इकडे बघतास इकडे मांड तयार करतात. तर छान असा इकडे शेणान सारवला तुम्ही बघतास आणि त्याच्याबरोबर इकडे चुन्याची रांगोळी. तर मित्रांनो ह्या आमच्या वाडीतला ना सगळ्यात जुना घर हा आणि पूर्णपणे बघू गेलास तर मातीचा घर तुमका इकडे दिसत. आणि खाली तुमका मगाशी दाखवलंय की शेणान सारवलेलं आहे इकडे, त्याचबरोबर सगळीकडे तयारी चालू आहे. तर सांगूचा काय माहीत आहे की जी मातीची घरं ना मित्रांनो ती
पैसे भयो.
जास्त टिकतात. तर त्याच्यामुळे कसं आणि कसं माहीत आहे ह्या मातीच्या घरात ना थंडावा जो काय असता ना तो काय वेगळोच. तर त्याच्यामुळे आपलं कोकणी रान माणूस मित्रांनो बरेच ठिकाणी बघताच तुम्ही कोकणी रान माणसाचे व्हिडिओ तुम्ही बघित असाल. तर आपले मातीची घरं वाचवतात तो. तर इकडे सानो बघतात. तर हे कसे पहिला साने ना प्रत्येक जुन्या घरी तरी सानो असायचो. इकडे इकडे एक आणि दुसरीकडे दाखवतो तुमका. साईड का बघतास तुम्ही.
पैसे.
तर असं जुना या आर्किटेक्चर बघून ना मित्रांनो लय भारी वाटता. आजच्या ह्या मित्रांनो आजच्या ह्या दिवशी काय माहीत आहे मार्गशीर्ष महिन्यातलो ह्यो लाचो गुरुवार आणि बऱ्याच ठिकाणी ना कुवारणे पूजलो जातात.
माझी आंघोळ सुद्धा नाही झाली आहे.
तर त्यांका प्रसाद म्हणून ना इकडे वर्याचे आहेत ना गे, वर्याचे इकडे लावे दिले जातात.
होय होय. हा.
तर इकडे बघतास इकडे शोभा काकू हा आणि चालात काय नाही.
मी कसला आहे का बघ आधी.
आणि या साईड का जुना घर म्हटलं असतं तर जुना घर. तर कवडशात ना तिकडनं म्हणजे खिडकीत ना छान असो ना प्रकाश येता उजेड.
तर या साईड का कुवारणीची मांडावर इकडे तयारी चालू आहे. तर इकडे शुभ्रा वहिनी, त्याचबरोबर इकडे दुर्वा वहिनी इकडे बघतास. हे व्हिडिओ काढूची लागतात.
हे कुवारणी पुसतात ना.
तर काकूंना काळी चाय आणला ना, तर काळी चाय थोडीशी पिऊया.
थोडी सांगलंस म्हणून थोडीच आणली.
चाला थोडी. तर तिकडे जुन्या काळात आमच्या तिकडे तयारी चालू आहे. तर हे आज ना बऱ्याच ठिकाणी तुमका कुवारणी पूजलं जातं. तर इलावा मी आता इकडे शिल्पा वहिनीकडे. तर इकडे बघतास तुम्ही, तर पूजा वगैरे चालू आहे इकडे. आणि इकडे कुवारणी, त्याचबरोबर इकडे कानो बघतात रे.
हा मोठा लोटोय.
<laughs> तर इकडे कानो आणि त्याच साईड का इकडे कुवारणी तुम्ही इकडे बघतात. तर या साईड का बघतास तर इकडे विडे काढून ठेवलेले आहेत, त्याचबरोबर इकडे मांड आणि या साईड का ओट्यो. तर मार्गशीर्ष महिन्यात मगाशी तुमका म्हटलं की मार्गशीर्ष महिन्यात किंवा श्रावण महिन्यात तर कुवारणे पूजले जातात.
असं बस सरळ.
तर इकडे शिल्पा इकडे तर आपण इलावता होता मगाशी जुन्या घरी.
हे बस, तिचे पाय धुक गोसो करू. अशी बस.
अकडे बघ शिल्पा याला.
अशी बस, त्याच्या ह्या करू का पाय धुक गवसो होय तिका.
तर इकडे चालू झाले. तर इकडे पहिलं कसं माहीत आहे, पाय धुवून घेणार कुवारणींचा, तर ह्या पुण्य असता, त्याच्यामुळे इकडे तुम्ही बघतास. तर शिल्पावहिनी इकडे पाय धुता या कुवारणींची, त्याचबरोबर इकडे
हे दोघांनी पाय करा पुढे. हे ते.
आमच्या कोकणात कसं असतं माहीत आहे, आमच्या गावात तर खयच्या पण शुभ कार्याक
सात काढतो, पाच काढतोस ना, सात काढता काय माहिती.
ना आंब्याचो टाळा ह्यो लावलो जाता. तर इकडे बघतास तुम्ही, या साईड का बघतास तुम्ही मित्रांनो, जे आपले जे कुवारणे किंवा कानू जे इलत ना, तर त्यांका प्रसाद म्हणून इकडे काढलेले इकडे बघतास. तर लाह्याचो प्रसाद मोस्टली आपल्याकडे दिलो जाता. तर केळी वगैरे तुम्ही बघतास.
रुमाल नाही हो मग ते देव.
ते ना आई तिथे पानं त्यातलं एक पान घेऊन ये जा.
केळी बाहेर किचनमध्ये टेबलाखाली.
येते बघ. रुमाल नाही पोरग्यांचा.
बाई, रुमाल घेऊन यायचो ना.
तर मित्रांनो आता आपण इलाव इकडे शिल्पावहिनीकडे. तर इकडे बघतास आज छान असो ना मांड भरवलेलो हा
नारळ
ह्या वेळी त्यांना काय ठेवतो?
मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचो. तर ह्यो आपलो मित्रांनो जुन्यो कोकणातील परंपरा रीतिरिवाज ह्यो आपण काय माहिती जोपासू हवा.
ते ही दोन रवली ना.
तर आता ज्या ह्या दाखवण्याचं कारण काय माहिती आहे की पुढच्या पिढीक ह्या समजूक हवा की आपण त्यावेळी काय काय सण साजरे करत होतो किंवा आपले रीतिरिवाज परंपरा काय होते त्यो.
काकू ही केळी हे कर बारीक करून
त्याच्यामुळे सगळं ह्या आजचा ह्या छान असतं. आणि आज कसा माहित आहे दिवस पण छान आहे. तर तुम्ही इकडे बघलास तिकडे तर कुवारने इकडे बसलेले होते, त्याचबरोबर काना वगैरे हा तर तुमका मगाशी दाखवलो.
ये बाय.
तर असं छान असो कार्यक्रम असता मित्रांनो.
तो खोबऱ्याची पोट टाकली.
तर इकडे शिल्पाविनीच्या इकडला कुवर्ण पूजेचो कार्यक्रम ना मित्रांनो पार पडलो. आणि आता हे कानो त्याचबरोबर जे कुवारणी आहेत ना तर ते जातील काय माहिता वड पूजूक, तर वडाच्या तिकडे जातील.
जर सुपारी खातो.
मग तिकडनं नंतर मग झाल्यानंतर सर्व ह्यो कार्यक्रम पूर्णपणे ह्यो पार पडात.
मग लक्ष्मी पूजन.
हां,
तो अजून घट ठेवतो.
तर इकडे कानो त्याचबरोबर इकडे कुवारी बघतास, तर ते आता हे चाललेत वड पूजूक तिकडे. सावका जावा घे. तर आता आपण इलाव जुन्या घरात. तर मगाशी आपण शिल्पावहिनीकडे होता, तर तिकडे कुवारणीचो कार्यक्रम छान पद्धतीने पार पडलो. आणि आता इकडे तयारी चालू हा. तर इकडे बघतास,
हे समोर बघा, शूटिंग चालू आहे.
तर इकडे मगाची सगळी आपली चिल्लर पार्टी. तर 7 कुवारणे आणि एक कानो. काठी काय रे.
अरे कानीची काठी काय
हे काण्याची काठी
अजून पुजूक नाही घेतला ना.
आणि इकडे आपले
काठी काढायची काढायची बघा दिवसाच्या.
इसवादा, त्याच्यानंतर बाळाचे आहे शिल्पवाहिनी.
प्रमोदाचो फुटूस.
हा,
प्रमोदाचं पुतूस न दसऱ्याचं.
हे कुवारी म्हणजे काय सातबायांची आसरा त्यो.
तर थोडीशी आपण ना ईशादाकडनं थोडीशी माहिती घेऊया आपण की आजच्या ह्या मार्गशीर्ष किंवा श्रावण महिन्यात आपण ना कुवारणी पूजताव त्याची, तर काय थोडीशी माहिती सांग ईशादा.
मग ते त्यांचं पूजन करून त्या मार्गाक लावतो.
आई काय
थोडीशी ना माहिती ईशादाकडनं घेऊया. हां
सात कुवारणी म्हणजे ना एक आसरा म्हणून ते बायांचं एक देवाचं हे असतं.
हां हां,
मग त्याची ते आपण एक मनभावनेन पूजा अर्चा करून त्यांच्या ते एक मार्गाक लावचे असतं.
अच्छा अच्छा. आणि सुख दुःख काय काय घरातला?
हा, जे काय आपली इच्छा असतात किंवा आपलं जे काय मनेभावे जी काय सेवा करूची असतात
पाना म्हणजे
हां,
ती करून आपण त्यांच्याकडे ती प्रार्थना करता आणि त्यांना पूजा वगैरे करून त्यांना मार्गाक लावता.
होय ना गे, पाना पाय धुवून ठेवल्या ठेवची की आधीच ठेवचे देवा आधीच ठेवत होता पाना ते काय
असा जे काय घरात काय दुःख वगैरे असतात
काढलं ना.
हो हो
ता
देवाजवळ ठेवू काय नाही या.
हो आपलं एक सुख शांतीसाठी किंवा सुख
ते. हा,
आता पाय ठेव मग.
समृद्धीसाठी आपण ती त्यांची ही करता.
आधी देवाजवळ ठेवा ते व्हिडिओ.
तर थोडक्यात माहिती आपण दिलाव.
पाना ही कधी पहिली ठेवली तरी चालतं. असा काय नाही आहे.
तू बघणार
तर इकडे पोरग्यांका बघा, इकडे कुवारणी का ते आपलं खाण्या काय खाना आणलेला बघा इकडे. तर प्रसादी आपण दिलीच, पण ह्या वेगळा खाना. आम्ही पण बसा आता खाली.
तर म्हटलं मग एक बघत एक त्यांच्याकडे दे.
सगळ्यांना पुरणार आहे.
गव्हाला पाचचा
देवाच्या
आजी.
आजी आहे.
खयचे?
ते काकी आजी आहे.
या काय या काय या या काशी रुमाल पैसे.
पुसवून दे. पुसवून दे, पुसवून दे.
हो, आणखी दोन पानं काय?
अगे तू लावून ठेवलं ना.
तर मित्रांनो आता आपण इलाव इकडे पूर्वा वहिनीकडे आणि इकडे पण मित्रांनो घट मांडलेलं तुमका इकडे दिसता. तर मगाशी तो आपण शिल्पा वहिनीकडे आणि जुन्या घरात. तर इकडे बघता इकडे धावत धावत दिलंय माहिता.
आम्ही म्हणता मयूर नाही.
तर इकडे बरीचशी आपली मंडळी तुम्ही बघता इकडे. तर इकडे पण कुवारणी पूजले जातात पण. तर कुवारण इकडे हा आणि हे सगळे ते सुवासनी.
सात सुवासनी.
तर सात सुवासनी मित्रांनो आज मार्गशीर्ष गुरुवारच्या या दिवशी ना पूजले जातात. तर इकडे पूर्वा वहिनींना बरंच मोठं इकडे मांडला तुमका इकडे दिसता. तर इकडे बघता इकडे नुरवी, त्याच्यानंतर इकडे दुर्वा वहिनी, आक्याची हाऊस, शाली वहिनी, त्यानंतर इकडे कोण बघतात इकडे आराध्याची मम्मी इकडे हा. तर नानी, त्याच्यानंतर तिकडे कोण दाखव गे तुझा आदित्याची हाऊस आणि तिकडे
आऊस नको म्हणू.
सानिका, आपल्याची बायको सानिका असं म्हण.
आपल्याची बायको न होय.
आणि त्या साईड का
सानिका सानिकाच होती.
ती पण सानिका.
मग ताच म्हटलंय ना मी.
आपल्या त्याची बायको पण तिकडे सानिका वहिनी आहे. तर अशी आज सुवासिनीची इकडे ना
बाबा धर सोनिया, ह्याच्यातला फोव का
पूजा वगैरे असतं, म्हणजे बरंचसं असं काय ना काय.
त्या बघ मी काय काय ठेवतो मागातपासून मेला त्या पोराक चुकवतोय गो माझ्या.
तर इकडे बघतास प्रसाद म्हणून इकडे केळी, त्याच्यानंतर हे कशा वहिनी हळदी कुंकू, हां, तर त्याच्यानंतर हळदी कुंकू.
हळदी कुंकू.
तर आजपासून हळदी कुंकू चालू होतील ना.
होय होय, आजपासून आता झाली.
पहिला लेकेक घेता गो त्याच्या टाकायला त्याची तूप पेटत
पहिली लेकच दिसतात हे.
तर खाऊन दे
आमची पेशंट बघा, आमची पेशंट बघा कशी आहे ती.
कारण त्या कबाडात ठेवलेला ना म्हणून त्या दिसता.
केळा खाता.
नाही हे तो
तर आज ह्यो मार्गशीर्ष गुरुवार म्हणतात ना, तर त्याच्यात आपण ह्यो सुवासिनीचा कार्यक्रम आज केला, तो कशा करतात, म्हणजे काय त्याचं काहीतरी महत्त्व असतात ना.
सात सोवासनी
हां
लक्ष्मीचे सात सोवासनी ना, सात रूपा ती सात सोवासनी.
हां, सुवासिनी आणि कुवारणी पण आजच्याच या श्रावण महिन्यात आणि मार्गशीर्ष महिन्यात.
हा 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 हा.
तर असे मित्रांनो आपल्या ह्या कोकणातले ना रीतिरिवाज आहेत तो आता हे जुनी मंडळी ही पार पाडतात, पण आता युवा पिढींका पण मित्रांनो समजो हवा, त्याच्यामुळे आपण हे व्हिडिओ करता. तर बरेचसे आपले रीतिरिवाज आहेत कोकणातले, तो आपण जोपासू हवा. तर दुपारनंतर थेट तुमका मी आता भेटतोय. तर परत आपण इलाव शिल्पा इकडे, तर इकडे लक्ष्मी पूजन केलेलं मित्रांनो तुमका दिसता. तर गावी कसं असतं माहिती आहे मित्रांनो, तर बघू गेलास ना तर सगळे कार्यक्रम हे छान होतात. तर आपण आज ना रात्री जेव इलाव खाली. तर गावी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी ना तर प्रत्येक म्हणजे चौथो गुरुवार असताना त्यावेळी ना प्रत्येक घरात किंवा असे सुवासिनीच्या घरात ना घट वगैरे ठेवलं जाता. तर इकडे आम्ही इलाव सुभादाकडे, तर त्यांनी आपल्याकडं जेवणाक आमंत्रण केलं ना, तर आपण जेव केला खाली. तर मित्रांनो गावचे जे रीतिरिवाज परंपरा आहेत ना तो काय हो छानच असतात, तर ते आपण पण जोपासू हवा. आणि गावाकडली आपली कोकणची साधीभोळी माणसांना याचमुळे ती ओळखली जातात.
शुभ सकाळ मित्रांनो. तर गावाकडली पहाट बघा, परत एकदा तुमका मी दाखवतो आहे. अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुमका मी दाखवली होती, पण त्याच्यापेक्षा पण मित्रांनो सुंदर नयनरम्य अशी तुमका ही पहाट दाखवत आहे. कारण समोरचा कायच दिसत नाही, कायच. तर पूर्णपणे ना धुक्याची चादर आपल्या या कडधान्याच्या पिकांवर तुमका पसरले दिसता, म्हणजे पूर्णपणे मळ्यात पसरलेले दिसता आणि त्याचबरोबर डोंगरावर पण. तर पूर्णपणे समोरचे डोंगर ना मित्रांनो कायच दिसत नाहीत. तर मित्रांनो या पिशवीमध्ये बघताच ही रखा असा आणि रखा आपण नाही कडधान्याच्या पिकावर मारणार आहोत, म्हणजे त्या रोपट्यांवर. तर चला, ही आपल्या रखाना पूर्वावहिनीने दिला ना, तर चला जाऊया पटापट. तर आता आपण इलाव मळ्यात हाव आणि मळ्यातनं पण तुमका आपल्या वाडीचो नजारा दाखवतो धुक्यातलो. आणि समोर बघताच मित्रांनो सूर्यदेव धुक्यातनं त्याचबरोबर डोंगराच्या कुशीतनं ना हळूच वरती येताना तुमका दिसता आणि समोरचं काहीच दिसत नाही. एक नंबर मित्रांनो ह्या वातावरण तुम्ही आजचा बघता, एक नंबर नजारो आजचो. तर आपली समोरची घरा मित्रांनो ना कायच दिसत नाहीत, तर पूर्णपणे ना धुका, त्याच्यामुळे वातावरण एक नंबर मित्रांनो झालेला आणि व्ह्यू पण बघा छान असं होतो. <laughs> तर चला पटापट आता आपण ही रका मारून घेऊया आपल्या या पिकावर, कारण काय माहीत आहे ऊन येऊच्या अगोदर जर ही रका मारली ना तर त्या पिकांवर चांगली बसत, त्याच्यामुळे पटापट दव हा तोपर्यंत आपण ही रका मारून घेऊया.
तर मित्र हो, रका तर मारून झाली आपली या. आणि आता सूर्योदय बघा छान असं आता डोंगराच्या कुशीतनं वरती आता येताना तुमका दिसता. तर मग अशी एकदम छोटंसं दिसत होतो आणि आता बघा पूर्णपणे वरती इलो आणि थोडा थोडा आता धुका ना कमी होऊ लागला. चला तर मित्रांनो, सकाळ सकाळी आपल्या या कडधान्याच्या पिकाक रका मारून मित्रांनो झाली या. आणि आपल्या मित्रांनो कालचो ब्लॉगचो ना एंड करूचो असा. तर काल मार्गशीर्ष गुरुवार होतो आणि त्यानिमित्त माहिती आपल्या कोकणात ना मार्गशीर्ष गुरुवार किंवा श्रावण वगैरे असलो ना तर कुवारी पूजले जातात. कुवारी त्याचबरोबर सुवासिनिका पण मित्रांनो पूजला जाता. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असा की आपल्याकडे म्हणजे जुन्या घरात आमच्या शोभा काकुडे आणि शिल्पा वहिनीकडे तर तिकडे कुवारणी पूजेचा कार्यक्रम होतो. तर तिकडे मित्रांनो कुवारणी पूजण्याचा ना कार्यक्रम होतो. तर तुमका मी तो ह्या ब्लॉगमध्ये दाखवलं आहे. आणि आजचो ह्यो दुसरो दिवस हा, त्याच्यामुळे कसा मी काल संध्याकाळी बरीचशी कामं होती त्याच्यामुळे आउटरो करूक भेटलो नाही आपल्या. तर आज सकाळी सकाळीच आपल्या इकडे खाली पण मळ्यात इला आणि छान असा काम पण झालं. आणि सकाळ सकाळी मित्रांनो मळ्यात इलास ना थोडंसं घाम पण येता, तर त्याच्यामुळे बरा वाटला घाम इलो तो. आणि सकाळचा तुमका वातावरण पण दाखवला आणि आजचं या ब्लॉगचो आपल्या आउटरो पण करीत होतं आहे. तर छान मित्रांनो आपल्या गावाकडील संस्कृती असतात, त्याच्यानंतर जे रीतिरिवाज परंपरा असतात ना ते आपण पण जोपासूक हवा आणि पुढच्या पिढीक पण ह्यो समजूक हवं. त्याच्यासाठी आपण हे ब्लॉग करतो. मी प्रत्येक व्हिडिओ मी तुमका सांगित असतं की आपण आपल्यो रीतिरिवाज परंपरा ह्यो आपण जोपासूक हवा, त्याचबरोबर आपण कोकण आपलो ह्यो पण मित्रांनो जपोक हवा. कारण कोकणातले बरेचसे लोक मित्रांनो आता बघू गेलास ना तर जमिनी विकतात ह्या परप्रांतीयांका. तर तुम्ही असा कृपा करून करू नका, कारण आपली शेती ह्या ती आपणच करूक हवा. तर चला व्हिडिओ मित्रांनो जर आवडलो असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्लीज बटनला प्लीज प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचतील. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. आणि मित्रांनो सकाळच्या नजाऱ्याचा तुम्ही एक व्ह्यू बघा आणि आनंद घ्यावा.